नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या इतक्या अडचणी आहेत. आता मलाही वाटलं नव्हतं की एवढ्या अडचणी असतील, पण ज्यावेळेस महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांच्या रस्त्याबाबत, शेतकऱ्यांच्या रस्त्याला क्रमांक देण्याबाबत, जे पांदन रस्ते असतील, शेत रस्ते असतील, यासाठी भूमिका घेतली आणि त्यांना औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी सुद्धा याबद्दल बऱ्याच वेळेस त्यांचा पाठपुरावा केला आणि त्यानंतर बावनकुळे साहेबांनी शेतकऱ्यांच्या बाबत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो उपस्थित केला, त्याबाबत अधिकाऱ्यासोबत चर्चा केली आणि या रस्त्याला निधीसुद्धा देण्याचं त्यांनी जाहीर केलं. आणि त्यानंतर आपण आपल्या या यूट्यूबच्या चॅनलवर 4-5 व्हिडिओ बनवले. मलाही वाटलं नव्हतं की एवढ्या शेतकऱ्यांच्या समस्या असतील आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी यामध्ये समस्या मांडलेल्या आहेत. आता शासन रस्ता करायला तयार आहे. बरेच शेतकरी कमेंट करतात की तहसीलदार आम्हाला सहकार्य करत नाहीत, आम्ही जिल्हाधिकाऱ्यापर्यंत गेलो, जिल्हाधिकारी सहकार्य करत नाहीत. पण महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो, यामध्ये शासनाचा नाही तर तो आपला आहे. रस्ता आपल्याला लागणार आहे, कारण त्या रस्त्याहून आपल्याला जायचं आहे. आणि ज्यावेळेस आपला रस्ता तयार होईल, पांदन रस्ता असो, शिवरस्ता असो, ज्यावेळेस रस्ता तयार होईल त्यावेळेस आपली त्या माध्यमातून शेतीची प्रगती होईल आणि शेतीची प्रगती झाली म्हणजे आपलीच प्रगती झाली. आणि आजकाल बरेच तरुणांचे लग्नसुद्धा फक्त या शेतीमुळे होत नाहीत, कारण शेतीमध्ये प्रगती नाही, शेतकऱ्याला मुलगीसुद्धा कोणी द्यायला तयार नाही. मग शेतकरी मित्रांनो, जर हे रस्ते करायचे असतील तर त्यामध्ये महत्त्वाची भूमिका असते ती आपली गावकऱ्यांची. कारण गावकऱ्याची का, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केल्या की हा शेतकरी जाऊ देत नाही, तो शेतकरी जाऊ देत नाही, शिवावरून कसं जायचं. तर शेतकरी मित्रांनो, साधा शेतीचा जर दोन शेतकऱ्यांचा धुरा जरी असेल तरी त्या त्या धुऱ्याहून जाण्याचा अधिकार सुद्धा शेतकऱ्याला आहे, कोणीही अडवू शकत नाही. जर असे रस्ते करायचे असतील तर आपल्याला गावकऱ्यांना एकत्र यावं लागेल. मी आज टोकवाडी, तालुका मंठा, जिल्हा जालना येथे एक पांदन रस्ता आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांची इच्छा होती की हा पांदन रस्ता व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, पण पुढाकार कोण घ्यायचा? मग गावकऱ्यांनी काय केलं की सर्वच गावकरी एकत्र आले आणि एकत्र येऊन त्यांनी ठरवलं की आपल्या पिढ्यानं पिढ्या ह्या रस्त्यासाठी बेजार झाल्या, आपल्याला शेतात जाता येत नाही, मग हा रस्ता करण्यासाठी सर्व गावकरी एकत्र आलेत आणि आता आपण त्या गावकऱ्यांच्याच भूमिका जाणून घेऊया.
मित्रांनो नमस्कार. गेल्या अनेक वर्षापासून हा टोकवाडी ते माळकिनी रस्ता या ठिकाणी रहदारी बंद झाल्यामुळे हा रस्ता पडीत पडल्यासारखा पडला होता. आम्ही सर्व गावकरी तरुण मंडळ एकत्र आलं आणि या ठिकाणी आम्ही सर्वांनी मीटिंग घेतली. सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांनी वर्गणी केली.
आणि वर्गणी केल्यानंतर या ठिकाणी आम्ही 11 तारखेला या रस्त्याचं उद्घाटन ठेवलेलं आहे. आज या ठिकाणी तुम्ही पाहत आहात की या ठिकाणी पोकलेनवाले या ठिकाणी आम्ही बोलून घेतलेले आहेत. या रस्त्याचं 11 तारखेला आम्ही रीतसर या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. काल मंठ्याच्या तहसीलदार मॅडम आदरणीय सोनालीताई जोंधळे यांची मी स्वतः भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी आम्हाला लोकवर्गणीतून या ठिकाणी पांदन रस्त्याचं मातीकाम करायचं आहे. आदरणीय सोनाली मॅडम यांनी मला तात्काळ सांगितलं की मी उद्याच येते या ठिकाणी उद्घाटनाला, परंतु आम्ही पोकलेनवाल्याला बोललो नव्हतो. मी तात्काळ पोकलेनवाल्याशी संपर्क केला. ते कर्नाटक साईडला त्या ठिकाणी होते, परंतु माझ्या फोनवर ते आज सकाळी 8 वाजता माझ्या या टोकवाडी गावामध्ये उपस्थित झाले आणि आम्ही आता या रस्त्याची पाहणी केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल गावातील सर्व तरुण मंडळी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. 11 तारखेला या ठिकाणी रीतसर उद्घाटन होणार आहे. या ठिकाणी आमचे मंठा पोलीस स्टेशनचे PI साहेब आदरणीय श्री रवींद्रजी निकाळजे साहेब यांची सुद्धा मी रात्री भेट घेतली. त्यांनी सुद्धा माझ्या एका शब्दावर या ठिकाणी उद्घाटनाला येण्याचं मान्य केलेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण गावातील आमचं तरुण मंडळ एकत्र आलेलं आहे आणि पिढ्याने पिढ्या असलेला हा रस्ता जो बंद पडलेला होता, रहदारी बंद झालेली होती आणि हा रस्ता म्हणजे आमच्या टोकवाडी गावातील शेतकऱ्याची मुख्य रक्तवाहिनी असल्यासारखा रस्ता होता, परंतु अनेक दिवसापासून हा बंद होता. आम्ही सर्वांनी एकत्र येऊन एक बैठक घेतली, वर्गणी गोळा केली आणि येत्या 11 तारखेला रीतसर या ठिकाणी आम्ही हे काम चालू करत आहोत. या माध्यमातून मी तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगतो की सर्व जबाबदारी शासनाकडे नसते, आपणही काही हातभार लावला पाहिजे. रस्ता झाला म्हणजे त्या ठिकाणी आपलं उत्पन्न वाढेल, आपण वेगवेगळे पिकं नवीन घेऊ शकू. या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना माझी या माध्यमातून विनंती आहे की आपणही आपल्या गावामध्ये असे काही जे रस्ते असतील ते रस्ते लोकवर्गणीतून करावे, कारण एकदा लोकवर्गणीतून मातीकाम या ठिकाणी झालं तर या ठिकाणी आपण लोकप्रतिनिधी, आमदार असेल, खासदार असेल, लोकप्रतिनिधी असतील यांना बोलून या रस्त्यावरती आपण पुन्हा खडीकरणाचं काम करू शकतो. या ठिकाणी जे नाले आहेत या नाल्यावरती पुलाचं काम करू शकतो. या ठिकाणी हे काम झाल्यानंतर भविष्यामध्ये आपण या ठिकाणी लोकप्रतिनिधीला बोलून या रस्त्यावरती डांबरीकरणाचं काम सुद्धा करू शकतो. हे कामं जर झाले तर निश्चितच शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये भर पडेल आणि आपलं जीवनमान या ठिकाणी उंचावेल. या माध्यमातून मी संपूर्ण गाववासियांना विनंती करतो की हे काम करीत असताना कोणीही अडथळा आणू नये, कारण आताच आमचे मित्र रामेश्वर नवटके यांनी सांगितलं की बावनकुळे साहेब यांनी जे नवीन GR काढलेला आहे या माध्यमातून या ठिकाणी 33 फुटाची पांदण असते, परंतु आम्ही सर्व कोणाचंही या ठिकाणी नुकसान करणार नाहीत. आम्हाला जेवढं पाहिजे तेवढाच या ठिकाणी आम्ही रस्ता करणार आहोत. कारण एस्टिमेटमध्ये उद्या इथं खडीकरण जर टाकायचं झालं तर आपल्याला किमान 20 फूट मध्यभागी रस्ता पाहिजे. दोन्ही साईडने या ठिकाणी आम्ही पाणी जाण्यासाठी नाली चारी करणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. पुन्हा एकदा या माध्यमातून मी गावकऱ्यांचे आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की कोणीही या कामाला अडथळा आणू नये, आणणार नाहीत याची मला खात्री आहे.
परंतु येत्या 11 तारखेला या रस्त्याचं आम्ही उद्घाटन करणार आहोत. आदरणीय तहसीलदार मॅडम, मंठा पोलीस स्टेशनचे PI साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.
महत्त्वाचा एक मुद्दा सांगायचा राहिला की या रस्त्यासाठी कोणत्याही प्रकारचा शासनाचा निधी घेतलेला नाही. हे सर्व गावकरी एकत्र बसले आणि या गावकऱ्यांनी ठरवलं की आपला रस्ता किती आहे, त्याचं अंतर किती आहे, त्याचा एक अंदाज घेतला, यासाठी खर्च किती लागू शकतो आणि त्यासाठी हा 3 किलोमीटर रस्ता आहे आणि सर्वांनी मिळून गावातला निधी तयार केला. स्वतः वैयक्तिक शेतकरी पुढे येऊन त्यांनी तो निधी दिला. आणि महत्त्वाचं म्हणजे हे प्रगतशील शेतकरी आहेत या गावचे, तर या रस्त्यासाठी हे कित्येक वर्षे झगडत होते, त्यांची याबद्दल काय भूमिका आहे ती सुद्धा जाणून घेऊया. काय अडचण?
हे व्हायलंय ते मला आपला आत्मा म्हणजे जागृत व्हायला आहे आणि बऱ्याच दिवसांना आपल्याकडं म्हणजे ही
हा हा बोला, तुम्हाला जे बस बोला वाटत.
म्हणजे माझी इच्छा होती ती आता पूर्णत्वाकडे होईल हे असं समजून मी.
मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी एकच सांगेल की आमच्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेब, विधान परिषदेचे आमदार आदरणीय राजेशजी राठोड साहेब यांना सुद्धा या माध्यमातून मी विनंती करतो, हा आमचा मातीकाम झाल्यानंतर या रस्त्यावरती खडी करण्यासाठी त्यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा. कारण अधिकाऱ्याचं जे सहकार्य अपेक्षित आहे त्यापेक्षाही जास्त सहकार्य आम्हाला अधिकाऱ्याकडून मिळत आहे. आता गरज आहे लोकप्रतिनिधीची. लोकप्रतिनिधीने आम्हाला हा रस्ता मातीकाम झाल्यानंतर या ठिकाणी खडी करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, एवढीच विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो.